गणपती बाप्पा मोरया. जानू, तुझा काय प्लॅन आहे?
तोच ग 239चा 1.5 GB per day.
मर मेल्या मोबाईलमध्येच. अरे या राजू, विद्यार्थ्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा सण कोणता असतो बरं? कोणता? परीक्षा. तो कस काय बरं? अरे यार, परीक्षेमुळे दिवे पण लागतात, फटाके पण फुटतात, बँड पण वाजतो आणि घरचे आरती पण ओवाळतात आणि त्यातला जर विषय बॅकला असतील तर होम हवनही होतं. वीरू, सांग बरं, पृथ्वी आणि चंद्रामध्ये काय संबंध आहे? भावा बहिणीचा. काय? हो मॅम, पृथ्वीला आपण आई म्हणतो, चंद्राला मामा. जाऊ दे यार, घरी जाऊन मार खाण्यापेक्षा चल आपण आत्महत्या करू. येडा बिडा झालास की काय? पुढच्या जन्मी परत बालवाडीपासून स्टार्ट करावं लागल.
ए बायको, जर मी नेता झालो ना तर अख्ख्या देशाला बदलून टाकील.
जरा कमी पीत जा आणि लुंगी समजून जी माझी साडी नेसली आहे ना, तुम्ही ती आधी बदला.